नमस्कार, मी ॲडव्होकेट सुषमा तुमच्या सगळ्यांचं माझ्या हेल्दी आणि लीगल हेल्पलाईनमध्ये स्वागत करते. जेवताना पाणी प्यावं की नाही असा बराचसा गोंधळ अनेक लोकांच्या मनामध्ये असतो. जेवताना पाणी प्यायचे की नाही, की जेवायच्या आधी पाणी प्यावे की नंतर, असे बरेच वेगवेगळे विचार अनेकांच्या मनात येत असतात. तर त्याबद्दलच आज मी स्पष्टीकरण देणार आहे. त्यासाठीच आजचा व्हिडिओ आहे की जेवताना पाणी प्यावे की नाही पिऊ, किंवा पिलं तर ते किती प्यावे. तर एक म्हणजे जेवताना पाणी पिण्याबाबत पहिली गोष्ट अशी आहे की पाणी हे 2 ते 3 घोट जेवताना पिणं ठीक आहे, कारण ते पाणी आपल्याला घास घ्यायला मदत करतं आणि अन्नपचन होण्यासाठी सुद्धा मदत करतं. कारण अन्नपचन मार्गात जो काही अडथळा निर्माण होतो, कधीकधी अन्न कोरडं असतं, त्यावेळेला आपल्याला ते ओलं करून पोटामध्ये ढकलण्यासाठी, पचन मार्ग सुधारण्यासाठी ते करणं गरजेचं असतं. पण पाणी खूप जर प्यायलो, म्हणजे जसं की अर्धा एक ग्लास किंवा त्यापेक्षा जास्त जर पाणी प्यायलो तर मात्र पचनरस थोडासा पातळ होतो आणि म्हणून मग अपचन होतं आणि बऱ्याच जणांना पोटामध्ये जडपणा वाटतो. आता दुसरं म्हणजे पाणी नेमकं कधी प्यावं. आता जेवणाआधी 20 ते 30 मिनटं पाणी आधी जर प्यायलो तर भूक नियंत्रणात राहते, पचनास मदत होते आणि शरीरसुद्धा हायड्रेट होतं. जेवणानंतर जर पाणी प्यायचं असेल तर कमीत कमी 30 मिनिटांनी पाणी पिणं हे उत्तम आहे, ज्यामुळे पचनक्रिया सुरळीत राहते. गरज लागलीच तर जेवणानंतर लगेचच 2 ते 3 घोट पाणी घेणं काहीच हरकत नाही आहे. आता तिसरी गोष्ट अशी आहे की पारंपरिक आणि आधुनिक दृष्टिकोन नेमका काय आहे, तर आयुर्वेद असं म्हणतं की कोमट पाणी किंवा पातळ ताक जेवताना थोडं थोडं घेणं कधीही उत्तम आहे. आणि आधुनिक विज्ञान हे सांगतं की मध्यम प्रमाणात पाणी पिणं पचनावर वाईट परिणाम करत नाही. पाण्याचा वेळ आणि प्रमाण मात्र महत्त्वाचा आहे. आता ह्याच्यातला साधा नियम म्हणजे काय आहे, तर पूर्वी हो थोडा वेळ आधी पाणी प्यायचं जेवणाच्या, जेवताना काही घोट घ्यायचं आणि नंतर थोडा वेळ थांबून पाणी प्यायचं. तर हे जे आहे, जेवताना पाणी पिल्यानंतर शरीरामध्ये काय होतं, तर त्याचं विज्ञान काय आहे किंवा पारंपरिक दृष्टिकोन काय आहे, तर जेवताना पाणी पिल्यावर शरीरात काय होत असतं, पाणी पचनरस गॅस्ट्रिक ॲसिड थोडं डायल्यूट करतं, पण शरीर लगेच ॲसिडिटीची पातळी जी आहे ते समतोल करतं. त्यामुळे पचनावर मोठा नकारात्मक परिणाम होत नाही जर पाणी प्रमाणात असेल तर. दुसरं म्हणजे पाणी अन्न मऊ करून सहज गिळता येतं आणि अन्ननलिकेतनं सहज सरकतं, जसं की मी वर सांगितलं. परंतु जास्त पाणी जर घेतलं तर पोट फुगतं, फुगल्यासारखं होतं आणि विशेषतः जर तुम्ही पटकन काही खाल्ल्यानंतर जर पाणी प्यायलात तर लगेच असं होतं.
दुसरं म्हणजे कधी पाणी प्यायचं, तर जेवण्याआधी 20-30 मिनटं आधी एक ग्लास पाणी घेतल्यास तुमची भूक संतुलित राहते, अन्नपचनासाठी आवश्यक लाळ आणि रस तयार होतो आणि लठ्ठपणावरती सुद्धा नियंत्रण ठेवण्यामध्ये खूप मदत होते आणि अचानक खूप खाण्याची जी सवय असते ती टाळता येते. जेवताना जर 2-3 घोट पाणी घेतलं, कोमट घेतलं किंवा नॉर्मल टेम्परेचरचं पाणी घेतलं तर चालतं. थंड पाणी टाळायला हवं, कारण ते आपलं जे पचन आहे ते मंद करतं आणि चरबी घट्ट करतं. जेवणानंतर तुम्हाला हे प्यायचं असेल पाणी तर 30 मिनिटांनी पाणी प्या, ज्यामुळे पचनक्रिया बिघडत नाही. लगेच पाणी प्यायचं असेल तर मात्र कोमट पाणी किंवा ताक घ्या. आता जो आयुर्वेदिक दृष्टिकोन आहे तर 3 नंबर म्हणजे आयुर्वेदिक दृष्टिकोन काय म्हणतं, कोमट पाणी किंवा पातळ ताक जेवताना थोडं थोडं घ्या. जेवणानंतर लगेच गार पाणी टाळा. पाण्याच्या ऐवजी जिरं पाणी किंवा आलं पाणी असं जेवणासोबत घेतलं तर पचन छान होतं. आता चौथी गोष्ट म्हणजे आधुनिक संशोधन काय सांगतं, तर मध्यम प्रमाणात पाणी पिणं पचनासाठी हानिकारक अजिबात नाही आहे. दिवसात एकूण पाण्याचं प्रमाण किती महत्त्वाचं आहे, ते 6 ते 8 ग्लास म्हणजेच 2 ते 2.5 लिटर पाणी आपल्या शरीरात गेलं पाहिजे, जसं गरजेनुसार असेल तसं. खूप गोड सोडा किंवा थंड पेय या जेवणासोबत जर घेतले तर पचन आणि रक्तातील साखरेवर नकारात्मक परिणाम होतो. आता 5 म्हणजे काय आहे, तर मी इथं पाणी पिण्याचं नेमकं वेळापत्रक कसं असलं पाहिजे, तर दिवसभरात आपण किती वेळा पाणी पिलं पाहिजे, कधी कधी प्यायला पाहिजे आणि कसं प्यायला पाहिजे, हे वेळापत्रक तुम्ही लक्ष देऊन ऐका. पहिली गोष्ट म्हणजे अगदी सकाळी जेव्हा आपण उठतो तेव्हा जर तुम्हाला उठल्या उठल्या पाणी प्यायचं आहे तर ते एक ग्लास कोमट पाणी घ्यायचं आहे. सिपसिप पाणी घ्यायचं. यामुळे काय होतं तर शरीर डिटॉक्स होतं, पोट साफ होतं. दुसरं म्हणजे जेवणाच्या आधी वर सांगितल्याप्रमाणे 20 ते 30 मिनटं एक ग्लास पाणी घ्या, त्याच्यामुळे पचन जे असतं त्याची तयारी व्यवस्थित होते. तिसरं, जेवताना जर तुम्हाला पाणी हवं असेल तर 2-3 घोट घ्या, ते अन्न गिळण्यास मदत करतं. जेवणानंतर प्यायचं असेल तर 30 ते 45 मिनटं एक ग्लास मिनटानंतर एक ग्लास पाणी घ्यायचं, त्याच्याने पचनास मदत होते. आणि दुपारी 3 ते 4 वाजता पुन्हा एकदा एक ग्लास पाणी प्या, म्हणजे ऊर्जा आणि हायड्रेशन व्यवस्थित राहतं. संध्याकाळी जर तुम्ही एक ग्लास पाणी घेतलं तर ताजेतवानेपणा राहतो, तुम्हाला फ्रेश वाटतं. आणि रात्री झोपण्याच्या आधी 1 तास जर तुम्ही अर्धा ग्लास पाणी घेतलात तर तुमचं रात्री हायड्रेशन पण झोपेत लघवी जास्त होणार नाही, म्हणजे हायड्रेशन होईल परंतु तुम्हाला सतत वारंवार वॉशरूमला जावं लागणार नाही.
आता आणखीन एक गोष्ट मला इथे तुम्हाला सांगावीशी वाटते की जेवणासोबत कोणते पेय आरोग्यासाठी उत्तम आहे आणि कोणतं टाळलं पाहिजे. तर जसं की मी सुरुवातीला पहिल्यापासूनच सांगते आहे की पहिल्यांदा पहिली गोष्ट म्हणजे जेवणासोबत प्यायला गोष्टी कोणत्या चांगल्या आहेत, तर कोमट पाणी आहे किंवा नॉर्मल टेम्परेचरचं पाणी आहे, ज्याच्यामुळे नकारात्मक परिणाम आपल्या पचनरसावर होत नाही, अन्न सहज गिळता येतं आणि थंड पाणी शक्यतो नाही प्यायचं. थंड म्हणजे फ्रीजमधलं. आता पातळ ताक जर तुम्ही घेतलं जरा जास्त प्रमाणात, म्हणजे एकाच तिन्या प्रमाणात पाणी घालून घ्यायचं, त्यामुळे काय होतं तर पचन सुधारतं आणि आम्लपित्तसुद्धा कमी होतं. आता प्रोबायोटिक्समुळे काय आतड्याचं जे आरोग्य आपलं असतं ते चांगलं राहतं, कारण दह्यामध्ये प्रोबायोटिक्स असतात, ताकामध्ये प्रोबायोटिक्स असतात. आता जिरं पाणी म्हणजेच किंवा हर्बल पाणी, ज्याच्यामुळे आपले गॅस आणि अपचन जे आहे ते कमी करतं, भूक नियंत्रित ठेवतं. आले पाणी किंवा सोप पाणी जर तुम्ही घेतलं तर पचनक्रिया जी आहे ती तुमची जलद होते आणि जेवल्यानंतर जो जडपणा येतो तो येत नाही, कमी होतो. आता दुसरं म्हणजे जेवणासोबत काय टाळलं पाहिजे, तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बर्फाचं पाणी किंवा थंड पाणी हे जेवताना कधीही अगदी 2-3 घोटसुद्धा घेऊ नका, कारण त्यामुळे तुमचं पचन मंदावतं, रक्तवाहिन्यासुद्धा आकुंचन पावतात आणि चरबी जी असते ती वाढते. दुसरं म्हणजे गॅसवाले पेय, जसं की सोडा आहे, कोल्ड्रिंक आहे. खूप जणांना बघा तुम्ही जेवताना शेजारी ते कोल्ड्रिंक वगैरे घेऊन बसतात, तर ते चांगलं नाही आहे. साखर आणि गॅस दोन्हीही गोष्टी याच्यातल्या पोटावर ताण आणतात, वजनही वाढवतात आणि पचनक्रियासुद्धा बिघडवतात. त्यामुळे ह्या गोष्टी करू नयेत. तसंच गोड पेय म्हणजे जसं की आता पॅकेटमध्ये ज्यूस मिळतात, सरबतं मिळतात, तर हे आपल्या रक्तातलं अचानक साखर वाढवतात आणि जेवणामध्ये जे पोषण घटक आपल्या शोषणावरती जे असतात त्याच्यावर ते परिणाम करतात. त्यामुळे ह्या गोष्टी टाळाव्यात. जास्त पाणीसुद्धा पिऊ नये, कारण त्यामुळे पोटफुगी होते आणि जडपणा येतो आणि पचनरस डायल्यूट होतो, म्हणजेच पचन मंदावतं. आता 2-3 घोट उरलेलं पाणी जेवणानंतर थोड्या वेळाने थांबून घेतलं तरीही चालतं. तर ह्या गोष्टी तुम्हाला मी ज्या सांगितल्या की ते जेवणाच्या आधी पाणी प्यावं की पिऊ नये किंवा कधी प्यावं. आता सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे आपले ऋतू आहेत. आता हे जे ऋतू आहेत, उन्हाळा, पावसाळा आणि हिवाळा, ह्या काळांमध्ये सुद्धा हे पाणी आपण कसं घेतलं पाहिजे? तर पाणी हे तर अमृतच आहे, त्यामुळे ते पाणी आपण जेव्हा पितो तेव्हा ते खूप व्यवस्थित आणि प्रमाणात जर केलं आणि घेतलं तर त्याचं आपल्याला आपल्या शरीराला खूप फायदा होतो. आता कसं तर उन्हाळ्यामध्ये शरीर थंड ठेवणं, पचन हलकं ठेवणं आणि डिहायड्रेशन टाळणं हे खूप महत्त्वाची गोष्ट आहे. म्हणून त्यावेळेला उन्हाळ्यात खास करून पातळ ताक, त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर, जिरं, थोडं मीठ असं जर घालून घेतलं तर खूप छान आहे. जिरे पाणी म्हणजे जिरे पाणी भिजवायचं आणि गाळून कोमट करून ते प्यायचं. पुदिना म्हणजे पुदिन्याचा रस काढायचा आणि कोमट पाणी त्यात घालून पुदिना पाणी घ्यायचं, हे पचनासाठी अतिशय उत्तम आहे. सौंफ पाणी म्हणजे थोडं भाजलेले सौंफ पाण्यात उकळून थंड करून घ्या आणि ते तुम्ही प्या, परंतु बर्फाचं पाणी टाळायचं मी पुन्हा एकदा सांगते. आता ह्या सगळ्या गोष्टी उन्हाळ्यातल्या झाल्या. आता पावसाळ्यामध्ये काय काळजी घ्यायची? सध्या पावसाळा चालूच आहे, तर कोमट पाणी लहान लहान घोट, जसं मी मगाशी सांगितलं की सिपसिप पाणी प्यायचं. आलं पाणी थोडंसं उकळून गाळून घ्यायचं. तुळशी पाणी म्हणजे सर्दी खोकला आणि पचन सुधारण्यासाठी तुळशीचं पाणीसुद्धा असंच तुळशीची पानं पाण्यात घालून उकळून घ्यायची आणि ते गार करून प्यायचं. तसंच जिरं आणि आले पाणी हे मगाशी जे मी वर सांगितलं ते खूप चांगलं आहे. त्याच्यामुळे ह्या काळामध्ये पावसाळ्यात होणारे अपचन, गॅस हे सगळं टळतं. आता पुढचा ऋतू येतो की हिवाळा, म्हणजे साधारण हा ऋतू कधी येतो तर ऑक्टोबर ते फेब्रुवारी या काळामध्ये हिवाळा असतो. जुलै ते सप्टेंबर हा काळ असतो पावसाळ्याचा. आता ऑक्टोबर ते फेब्रुवारी हा जो काळ हिवाळ्याचा असतो ह्याच्यामध्ये तुम्ही काय काळजी घेतली पाहिजे? तर आता ह्या काळामध्ये कसं असतं, उन्हाळ्याच्या अगदी उलटं, म्हणजे उष्णता आपण राखणं आणि पचन सुधारणं खूप गरजेचं असतं. तर म्हणून ह्या दिवसामध्ये गरम किंवा कोमट पाणी घेणं खूप चांगलं आहे. तुम्ही दिवसभर कोमट पाणी प्यालात तर तुमचं पचन छान राहतं. इतकंच नाही तर तुमचं वजनही कोमट पाणी पिल्यामुळे कमी राहतं. त्यामुळे तुम्ही कोमट पाणी घेणं केव्हाही चांगली गोष्ट आहे. तसंच आले गुळ पाणी म्हणजे पाणी थोडंसं गरम करून त्याच्यात गोडपणा येण्यासाठी म्हणून हिवाळ्यात आपण ते घ्यायचं, ते खूप छान असतं. सौंफ आणि आले पाणी जसं मी मगाशी वरती सांगितलं तेही घ्यायला हवं, पण कोमट पाण्यात घेतलं तर जास्त चांगलं. त्याच्याने गॅस कमी होतो, पचन सुधारतं. तसंच दालचिनी पण, दालचिनीचं पाणीसुद्धा पाण्यामध्ये दालचिनी उकळून घ्यायचं, म्हणजे जे मेटाबॉलिझम फॅट्स आपल्या शरीरात असतात ते फॅट मेटाबॉलिझम सुधारण्यासाठी खूप चांगलं काम करतं. तर आता ह्या प्रत्येक पेयाची घरची जी म्हणजे हे पेय जे तुम्हाला आत्ता मी सांगितले त्याची रेसिपीसुद्धा मी तुम्हाला सांगते, म्हणजे तुम्हाला खूप सोप्या पद्धतीने ते घरी बनवता येईल. आता पातळ ताक म्हणजे काय करायचं तर 2 चमचे दही घ्यायचं, 1 ग्लास पाणी घालायचं, मीठ, भाजलेलं जिरपूड, कोथिंबीर असं सगळं फेटून घ्या किंवा मिक्सरमध्ये काढून घ्या.
तर हे झालं पातळ ताकाचं. आता जिरं पाणी म्हणजे काय आहे, तर पाण्यामध्ये जिरं उकळून घ्यायचं आणि 5 मिनटं उकळून गाळून गार करून तुम्ही ते घ्यायचं. याच्यामुळे गॅस अपचन मगाशी सांगितल्याप्रमाणे होत नाही आणि भूक पण संतुलित ठेवतं. आता आले पाणी म्हणजे काय, तर ते मी मगाशी सांगितल्याप्रमाणे एक ताजं आलं घ्या, एक ग्लास पाणी घ्या, पाण्यामध्ये आलं उकळा आणि ते उकळून गाळून थंड करून प्या, म्हणजे नॉर्मल टेम्परेचरचं. ह्याच्यामुळे पचन सुधारतं, थंडी खोकला टळतो. आणि तुळशीचं पाणी कसं बनवायचं, तर 5-6 तुळशीची पानं जसं मी मगाशी सांगितलं, एक ग्लास पाणी उकळायचं पाणी घालून आणि छानपैकी ते घ्यायचं. आणि ह्याच्यामुळे संसर्ग जे होतात साधारणपणे सर्दी खोकला हे पावसाळ्यात आणि हिवाळ्यामध्ये होतात, तर त्याच्यामुळे हे तुम्ही घेतलंच तर ह्यांच्यामुळे तुमचा संसर्ग पण तुम्हाला होत नाही आणि पचनासही खूप छान मदत होते. आता हिवाळ्यामध्ये कसं असतं, मी मगाशी सांगितल्याप्रमाणे आले गुळ पाणी म्हणजे 1 इंच आलं, गूळ, 1 ग्लास पाणी असं सगळं उकळायचं आणि ते प्यायचं. दालचिनीचं मी सांगितलंच आहे की 1 ग्लास पाणी घ्यायचं, दालचिनीचा तुकडा त्यात घालायचा, उकळून घ्यायचं आणि गार करून प्यायचं. ह्या सगळ्यामुळे काय होतं, तर फॅट जे आहेत हे फॅट किंवा जे आपल्या शरीरातली जी चरबी आहे ही चरबी पूर्णतः म्हणजे नियंत्रणात राहते, चरबी वाढत नाही आणि मेटाबॉलिझम जे आहे आपलं ते सुधारतं आणि रक्ताभिसरणसुद्धा अतिशय चांगलं होतं. त्यामुळे तुम्ही ह्या गोष्टी अगदी नक्की पाळा आणि मुख्य म्हणजे मी सांगितल्याप्रमाणे त्या त्या ऋतूमध्ये ते ते तुम्ही पेय घ्या. हवं असेल तर हा जो चार्ट मी तुम्हाला सांगितला असा चार्ट तुम्ही बनवून तुमच्या घरात तुमच्या किचनमध्ये लावून ठेवा. मी असाच माझ्या किचनमध्ये लावलेला आहे. त्यामुळे तुम्हाला कोणत्या ऋतूमध्ये कोणतं पेय घ्यायचं आणि पाणी कधी केव्हा कसं प्यायचं हे तुमच्या लक्षात येईल आणि तुम्हाला ते खूप सोपं होऊन जाईल. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा सगळ्यांपर्यंत ही माहिती. नवीन असाल तर मात्र नक्कीच तुम्ही सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे अशा नवनवीन माहितीसह तुमच्यासमोर मी पुन्हा एकदा हजर होईन. तर मी आता तुमचा सगळ्यांचा निरोप घेते, पुन्हा भेटेन पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, धन्यवाद.